मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, एखादी वस्तू आपल्याकडे आहे आणि ती आता हरवल्या गेली आहे, ती आता आपल्याकडे नाही आहे, तेव्हा आपण खूप दुःखी होतो, खिन्न होतो आणि त्याची चिंता करत बसतो. आपल्याकडे नाते आहे जे की खूप सुंदर होते, जे खूप प्रेम करणारे होते, पण आता ते काही कारणाने राहिले नाही. आपल्याकडे चांगले घर होते, पण आता ते राहिलेले नाही. आपल्याकडे जमीन होती, पण ती आता राहिली नाही. आपल्याकडे सोने होते, पण ते आता राहिले नाही. असे अनेक वस्तू किंवा नाते आपल्याकडे असतात, पण काही कालांतराने ते आता नाही. जेव्हा आपल्याकडे ते नसते तेव्हा आपण खूप चिंता करत बसतो, आपण दुःखी होतो, निराश होतो, खिन्न होतो आणि त्याच विचाराने त्रस्तसुद्धा होतो. मित्रांनो, आपल्याही संदर्भामध्ये असेच होत असेल तर एक सत्य आपण जाणून घेतले पाहिजे. मित्रांनो, समुद्रामध्ये जशाही लहरी येतात, तरंग येतात, जेव्हा आपण किनाऱ्यावर बसतो तेव्हा लक्षात घ्या की हे तरंग, या लहरी आपल्या पायापर्यंत येत आहे. त्या तिथेच थांबत नाही, तर त्या परत ज्या ठिकाणावरून आल्या होत्या त्या ठिकाणी परत जातात. आणि हे असेच राहत नाही, फक्त एकदाच येणे जाणे, तर त्यांचे कालांतराने येणे जाणे सुरू असते. मित्रांनो, निसर्गाचे असेच आहे आणि निसर्गामधल्या सर्व वस्तूचे असे आहे, कायम कुठल्याही स्वरूपामध्ये कुठलीही स्थिती ही कायम राहत नाही. त्यामुळे आपल्याकडे असणाऱ्या वस्तूसुद्धा किंवा नातेसुद्धा हे कायम राहणार नाही. आपण जन्म घेताना किंवा घेतल्यानंतर एकत्रच आलो होतो आणि आपण किंवा एकटेच आलो होतो आणि जातानासुद्धा, मरतानासुद्धा आपण एकटेच जाणार, हे सत्य आहे. मित्रांनो, जेव्हा आपण सर्व कमाई करतो तर ही कमाई आपण मेल्यानंतर कदापि आपल्यासोबत येत नाही. फक्त आपले चांगले कर्म हेच टिकून राहतात. म्हणून कर्माला आपण महत्त्व दिले पाहिजे. येणाऱ्या जाणाऱ्या वस्तू ह्या तशाच राहतील किंवा जात येत राहतील, मात्र कर्म हेच टिकून राहतील. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.